नमस्कार, तुमचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मी आहे प्रगती आणि मी एक फौजी पत्नी आहे. फौजी म्हटलं ना की आपल्याला फक्त अ, सीमेवरती लढणारा फौजी दि- फौजीच दिसतो बरं का. आणि त्याबरोबर त्याच्या मागे असणाऱ्या कुटुंबाचं आणि विशेषतः त्याचं प पत्नीचं कर्तव्य खूप खूपच मोठं. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत एक फौजी पत्नी म्हणून माझं कर्तव्य काय आहे ना ते पाहूयात. घरची संपूर्ण जबाबदारी, त्यांचं कर्तव्य देशासाठी असतं आणि माझं कर्तव्य त्यांच्यासाठी. घर, संसार आणि कुटुंबातील लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याची जबाबदारी माझ्याकडे. मुलांचे शिक्षण आणि संगोपन तेही माझ्याकडेच. मुलांना शिस्त लावणे, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देणे आणि वडिलांची कमी त्यांना भासू न देणे अशी काहीशी माझी कामं. आणि त्याचबरोबर मानसिक आधार. मानसिक आधार तर त्यांनाही हवा असतो आणि मलाही. तर कधी कधी फौजी स्वतः तणावात असतात ना, मग काय त्यांनाही फोनवर आधार देणे हे माझं काम. स्वतःला सक्षम बनवणे म्हणजे स्वतःच्या कलेला उजाळा देणे बरं का. आणि मी ह्या गोष्टी खूप आवडीनं करते आणि हा एक माझा त्याच्यातलाच पार्ट आहे बरं का, व्हिडिओ बनवणे. सैनिकी शिस्त आणि जीवनशैली. जीवन तर खूपच शिस्तबद्ध, याबद्दल नो डाऊट, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि विंचवाचं बिराड पाठीवर असताना त्याप्रमाणे ग सतना गती यांची, तर कधीही सामान भरा आणि बाहेर ड्युटीला जा. असो, ह्या गोष्टींचा मी खूप आदर करते आणि हे त्यांचं एक कर्तव्यच आहे. हे सगळं करताना मलाही खूप अभिमान आहे आणि मी एक फौजी आ, मी एक फौजी पत्नी आहे आणि देशसेवेत माझाही छोटासा वाटा आहे. हा प्रवास कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता आहो नसल्यामुळे माझे मुलांचे हट्ट पुरवायचे काम चालू आहेत. मग काही आणणं, मुलांना बाहेर नेणं, स्केटिंग शिकवणं अशी काहीशी कामं चालू आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटत आहे तेही कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्टे ट्यून्ड विथ मी. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.